नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana, stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हा साधा ब्लाऊज आहे. बघा, या पद्धतीचा सिंथेटिक ब्लाऊज आहे आणि याच्यावरती फक्त लेसची डिझाईन करायला सांगितलेली आहे आपल्याला कस्टमरने, पण ती कशी करायची सोपी पद्धत तुम्हाला इथे मी दाखवते. त्यासाठी ब्लाऊजची उंची, कमरेची घडी, तर त्यानंतर बगलेचा भाग 5.5 इंचाचा आहे, 5.25चं शोल्डर आहे, 3 इंचाचा गळा शोल्डर आणि बाकी राहिलेला 2.25चा गळा. तर गळा खोली बघा 10.5 इंचाची आहे. या पद्धतीने आपण मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा 3 इंच इथे आपल्याला अशी एक सरळ खूण करायची, आतमध्ये अर्धा इंच आणि या पद्धतीने नॉड बांधण्यासाठी जागा करायची आहे. आणि त्यानंतर या पद्धतीने मी आता पानगळा आखून घेणार आहे. बघा इथे मी इथे पानगळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे. व्यवस्थित डार्क करून घ्यायचा, म्हणजे दोन्ही साईडला तो व्यवस्थित ट्रेस होईल आणि दोन्ही साईडला सेम होईल. इथे बघा मी डार्क करून घेत आहे या पद्धतीने. बघा मागे आणि पुढे दोन्ही साईडला सेम झालेला आहे. अशा पद्धतीने इथे हा गळा जो आहे तो सेम तयार झालेला आहे. आता आपल्याला याला जोडायचा कसा ते पाहणार आहोत. तर पहा इथे मी अस्तर आणि पीस दोन्हीही एकमेकांवरती व्यवस्थित ठेवून घेतलेला आहे आणि ठेवल्यानंतर ते व्यवस्थित आपल्याला जोडून घ्यायचं आहे. बघा जोडताना नेहमी 3च्या पॉईंटचा वापर करायचा आहे. खूप कमी पॉईंट वापरू नका किंवा खूप जास्तही वापरू नका. जास्त वापरला तर फिटिंगला कपडा कमी पडेल, कमी वापरला तर फिटिंगला जास्त उरेल, अशा पद्धतीने प्रॉब्लेम येईल. तर बघा इथे कुठे कमी जास्त झालेलं आहे ते हाताने आपल्याला कव्हर करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, म्हणजे कुठे कमी जास्त होणार नाही. आणि सेंटरला इथे बघा मी पिनने सिक्युअर करून घेणार आहे. या पद्धतीने पिन लावून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे गळ्याचा जो भाग आहे तिथे आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. बघा जिथे आपला आकार आहे त्या आकारावरती सेम जशाच तशी आपल्याला इथे टीप घालायची आहे. बघा तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी इथे पूर्ण गळ्याच्या साईडने टीप टाकून घेतलेली आहे. पहा इथे टीप टाकून घेतल्यानंतर आपल्याला हा मधला जो भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. आणि कट करताना पाव इंचाचं आपल्याला मार्जिन शिल्लक ठेवायचं असतं. तर बघा इथे मी पाव इंचाचं मार्जिन शिल्लक ठेवलेलं आणि नंतरच कट केलं. एकदम चिटकून कट करू नका आणि जास्तही कपडा शिल्लक ठेवू नका. तर बघा पाव इंचाचा कपडा मी ठेवून कट केलेलं. त्यानंतर इथे राहिलेला जो पाव इंचाचा कपडा आहे याच्यावरती या पद्धतीने आपल्याला कट टाकून घ्यायचे आहेत. तर मी इथे कट टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर या पद्धतीने आपला हात जो आहे तो आतमध्ये अस्तर आणि पिसाच्यामध्ये घालून कपडा उलटा करून घ्यायचा आहे आपल्याला. बघा इथे मी कपडा उलटा करून घेतलेला आहे.
या पद्धतीने मी इथे कपडा उलटा करून घेतलेला आणि त्यानंतर बघा इथे आपल्याला साईडला दाबटीप टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी इथे दाबटीप टाकून घेतलेली आहे. तर पहा इथे मी दाबटीप टाकून घेतल्यानंतर एकदम व्यवस्थित परफेक्ट दाबटीप आली पाहिजे, कशीही ओबडधोबड टाकू नका. दाबटीप टाकल्यानंतर जो आपला आकार आहे तो परफेक्ट आपल्याला दिसला पाहिजे, तरच त्या दाबटीप टाकण्याला महत्त्व आहे. फक्त टीप टाकायची म्हणून टीप टाकायची नाही आहे. तर बघा आकार किती परफेक्ट आलेला आहे दोन्ही साईडचा सेम. आता त्यानंतर आपल्याला कमरेला आणि साईडच्या भागांना दाबटीप टाकून पूर्ण कपडा जोडून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी कमरेची टीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर साईडला आपल्याला इथे बघा साईड पीस जोडून घ्यायचे आहे, म्हणजे कुठेही कपडा शिल्लक ठेवायचा नाही की जो आपला स्टिच करायचा राहिलेला आहे. अस्तर आणि पीस मी एकत्र केलं, बाकीचा भाग कट करून घेतलेला. तर पहा इथे मी कट करून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला टक्स काढायचे आहेत, पाठीचे टक्स द्यायचे आहेत. तर या पद्धतीने बघा मी पाठीचे टक्स देत असते नेहमी. तुम्हाला हवे असेल तर तुम्हीही या पद्धतीने देऊ शकता किंवा तुम्ही रेग्युलर ज्या पद्धतीने देता त्या पद्धतीने दिले तरीही चालेल. तर पहा इथे अर्धा इंचाचा पाठीचा टक्स द्यायचा आहे. हा एक साईडचा आपला तयार झालेला आहे, दुसऱ्याही साईडचा मी लगेचच तयार करून घेणार आहे. बघा इथे या पद्धतीने मी तयार करून घेणार आहे. आता बघा इथे आपल्याला नॉट टाकायचे आहेत आणि लेस जोडून घ्यायची आहे. तर लेस कशी जोडायची, नॉट कसे टाकायचे, तर बघा इथे बरोबर नॉटच्या दोन्ही साईडला मी खुणा करून घेतलेल्या आणि त्यानंतर इथे नॉट ठेवायचा आहे आणि लॉक करून टीप टाकायची आहे. बघा दोन्ही साईडला दोन नॉट आपण टाकून घेतलेले आहेत. दोरा कट करायचा, नॉट वेगवेगळे केलेले असतील तर ठीक आहे, नसेल तर इथे नॉट मी वेगळे करून घेते. 1 मीटर not घ्यायचे आणि जोडून असे वेगळे करून घ्यायचे आहेत. तर बघा आता मी लेस जोडणार आहे. इथे रेड कलर चॉकलेटी कलरची लेस आहे, कारण ब्लाऊजच्या स्लीव्जलाही अशाच पद्धतीची चॉकलेटी लेस असल्यामुळे इथेही मी चॉकलेटी लेस वापरणार आहे आणि साडीचा कलरही मुळात चॉकलेटीच कलरचा आहे. तर बघा या पद्धतीने मी इथे लेस जोडून घेत आहे. फक्त लेसनेच ब्लाऊजला खूप सुंदर असा लुक येणार आहे. लेस जोडताना नेहमी आपल्याला दोन्हीही साईडने टीप टाकणं गरजेचं आहे. बघा अगोदर मी एक साईडला टीप टाकून घेत आहे, एक साईडची टीप माझी सुरू आहे. बघा आता सेंटर आलेलं आहे. सेंटरवरती बघा या पद्धतीने एक नॉच द्या म्हणजे हातानंच थोडंसं लेस दाबून घ्यायची आहे. म्हणजे इथे जो कोपरा आपला बनणार आहे, कोना बनणार आहे तो एकदम परफेक्ट बनतो. जर तुम्ही तसंच सरळ जोडायला गेलात तर तो लुक जो आहे तो अजिबात व्यवस्थित येणार नाही आणि जी प्रॉपर आपल्याला फिनिशिंग हवी आहे ती पण आपल्याला येणार नाही आहे. तर बघा इथे मी या पद्धतीने जोडून घेतलेली आहे लेस. आता दुसऱ्या साईडची टीप मी लगेच टाकून घेणार आहे. पहा इथे दुसऱ्या साईडला टीप टाकताना डायरेक्ट टीप टाकून घ्यायची आहे. आता हा जो नॉच आहे सेंटरचा इथे एकदम व्यवस्थित कोना तयार झालेला आहे. बघा किती सुंदर कोपरा आलेला आहे इथे तुम्ही पाहू शकता. इथे बघा कोपरा एकदम परफेक्ट आलेला आहे. जसा आकार आहे तसंच डिझाईन म्हणजे आपला इथे कोपरा लेसचा तयार झालेला आहे. आता इथे बघा आपल्याला नॉटसाठी लावायला गोंड्यांसाठी कपडा काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने मी कपडा काढून घेतलेला आहे आणि लगेच नॉटचे जे कोपरे छोटे लटकन आहेत ते बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथे मी बनवून घेत आहे. साधेच लटकन इथे मी बनवत आहे. कस्टमरने साधेच फक्त कापडी लटकन बनवायला सांगितलेले आहे, जास्त वर्कचे नको होते. पण ब्लाऊज पीस हा फक्त डार्क ग्रीन होता, मग याच्यामध्ये कुठलाच लुक नव्हता आणि साडी मात्र बांधणी पॅटर्नची होती. मग साडीला थोडासा लुक आणण्यासाठी इथे लेसचा वापर करून पानगळा डिझाईन बनवलेली आहे. तर या पद्धतीने बघा मी इथे गळा डिझाईन बनवलेली आहे. तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लेस जोडतानाच्या ट्रिक्स मी तुम्हाला इथे सांगितलेल्या आहेत. श्री स्वामी समर्थ.